महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे माननीय सर एकनाथभाई शिंदे यांच्या आदेशानुसार आम्ही निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये श्री श्री संभाजीभाईच्या प्रचारामध्ये उतरलेले असून संभाजीभाईचा प्रचार आम्ही पहिल्या दिवसापासून करत आहोत. आजच्या घडीला आम्ही पूर्ण शिवसैनिक मिळून त्यांचा प्रचारात पूर्णपणे आहोत. त्याच्यानंतर आता सांगायचं असं झालं तर आम्हाला आमच्या निलंग्याच्या आमदारावर खूप अभिमान आहे, कारण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये निलंग्याचा एकमेव असे आमदार आहेत की त्यांनी गेल्या पाच वर्षामधला पायी चालत गावोगावी जाऊन ते लोकांपर्यंत पोहोचती केलेला आहे. त्यामुळे आमच्या शिवसैनिकामध्ये एक वेगळी उत्सुकता निर्माण झाली असून आम्ही सर्व शिवसैनिक व- वे- व- संभाजी पूर्णपणे पूर्ण वेळ देऊन काम करत आहे आणि आम्हाला खात्री आहे, आमची शिवसेना पूर्ण संभाजीभाई यांच्या पाठीमागे असून संभाजीभाईचा विजय हा निश्चित आहे.
महाराष्ट्र. मी शिवसेना शहर प्रमुख शेख मुस्तफा जाहीरपणे ही सांगत आहे की आज निलंगा मतदारसंघातून सर्वात जास्त लीड घेऊन गेल्या वेळेस अं, एक लाख प्लस म्हणले होते आमदार संभाजी भैया, परंतु यावेळेस एक लाखाहून प्लस जातील. ही एकूण सर्व आमचे तळागाळातले जे कार्यकर्ते आहेत ते सर्व जण भैयासाहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून काम करत आहेत. एवढंच अं, सांगायचं आहे की यावेळेस गुलाल तर आमचाच राहील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब.
महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे माननीय सर एकनाथभाई शिंदे यांच्या आदेशानुसार आम्ही निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये श्री श्री संभाजीभाईच्या प्रचारामध्ये उतरलेले असून संभाजीभाईचा प्रचार आम्ही पहिल्या दिवसापासून करत आहोत. आजच्या घडीला आम्ही पूर्ण शिवसैनिक मिळून त्यांचा प्रचारात पूर्णपणे आहोत. त्याच्यानंतर आता सांगायचं असं झालं तर आम्हाला आमच्या निलंग्याच्या आमदारावर खूप अभिमान आहे, कारण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये निलंग्याचा एकमेव असे आमदार आहेत की त्यांनी गेल्या पाच वर्षामधला पायी चालत गावोगावी जाऊन ते लोकांपर्यंत पोहोचती केलेला आहे. त्यामुळे आमच्या शिवसैनिकामध्ये एक वेगळी उत्सुकता निर्माण झाली असून आम्ही सर्व शिवसैनिक व- वे- व- संभाजी पूर्णपणे पूर्ण वेळ देऊन काम करत आहे आणि आम्हाला खात्री आहे, आमची शिवसेना पूर्ण संभाजीभाई यांच्या पाठीमागे असून संभाजीभाईचा विजय हा निश्चित आहे.
महाराष्ट्र. मी शिवसेना शहर प्रमुख शेख मुस्तफा जाहीरपणे ही सांगत आहे की आज निलंगा मतदारसंघातून सर्वात जास्त लीड घेऊन गेल्या वेळेस अं, एक लाख प्लस म्हणले होते आमदार संभाजी भैया, परंतु यावेळेस एक लाखाहून प्लस जातील. ही एकूण सर्व आमचे तळागाळातले जे कार्यकर्ते आहेत ते सर्व जण भैयासाहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून काम करत आहेत. एवढंच अं, सांगायचं आहे की यावेळेस गुलाल तर आमचाच राहील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब.